माझं नाव मिनीनाथ अंकुश वाघमारे, अं, माळंगी, अं, मुक्काम पोस्ट माळंगी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. दुधामध्ये वाढ शंभर टक्के. मी जास्त चारत पण नाहीये, तरी पण दुधामध्ये एवढा फरक आहे. आणखीन चारल्या तर आणखीन फरक पडेल. खूप छान आहे. मग दोन लिटर आणि एका गायच्या पाठीमागे दीड लिटर, म्हणजे जवळजवळ साडेतीन लिटर दुधाचा फरक पडला. हा फायदा झालेला आहे. मी अं, मका भरडून चारली तर त्याला रिझल्ट नाही, त्याच्याही पेक्षा भारी रिझल्ट ह्या मका गोळीला आहे. खूप छान आहे. प्युअर खरंच मकापासून तयार केलेली गोळी आहे. म्हणजे मी स्वतः प्रत्यक्षात म्हणजे अनुभव घेतल्याशिवाय मी कुठल्याही गोष्टीवर तिला विश्वास ठेवत नाही. मी जेव्हा प्रश्न त्याचा अनुभव घेतला त्यावेळेसच कळलं की आ, खरंच खूप छान आहे मका गोळी. त्याचा रिझल्ट, दुधाला रिझल्ट एकच नंबर आहे, खूपच छान आहे. त्यांनी आणखीन अं, गायांच्या म्हणजे जे अं, शेण जे पडतं ते थोडंसं पातळ पातळ पडायचं, ते ते सुद्धा व्यवस्थित, विशेष असं काय पातळ पडत नाही, अशी बऱ्यापैकी पोटी धरलेली आहे शेणाने सुद्धा. आणि ते अं, तयार होत असताना ते वाफेवरती ती आधी शिजवलेली आहे आणि नंतर तिचं गोळीमध्ये रूपांतर केलेलं आहे. म्हणजे शिजवून, नॉर्मली शिजवून ते गोळीमध्ये रूपांतर केल्यामुळे शंभर टक्के पचतंय ते. अं, मकाचा भरडा वापरला मी, चारला त्यांना, तो पूर्ण पडत, म्हणजे थोडे थोडे बारीक बारीक छोटे छोटे कण शेणामध्ये निघलेले मी स्वतः चेक केलेत, पाहिलेत मी, आणि निघतातच. म्हणजे शंभर टक्के पचण्यात येत नाहीये भरडा. मका गोळी शंभर टक्के पूर्ण पचनात येते. हिरकणीची मका गोळी पूर्ण पूर्ण पचनात येते आणि त्यामुळे दुधाला वाढ शंभर टक्के खूप छान आहे.
धरतो.